अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज सोमवारपासनं पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे, ज्याला आपण पितृ पंधरवाडा असेही म्हणतो. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ती सॉरी प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी समाप्त झाली की लगेचच पितृपक्षाची सुरुवात होते. एरवी वर्षभरातील प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी असतो, आपल्याला पाहिजे तसा आपण तो जगत असतो. मात्र वर्षभरातील हे पंधरा दिवस असे असतात जे फक्त आणि फक्त पितरांसाठी समर्पित असतात. जर आपल्या घरात किंवा आपल्या कुटुंबात कुणालाही पितृदोष असेल तर तो नष्ट करण्यासाठी, पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळण्यासाठी, पितरांच्या नावाने पिंडदान करण्यासाठी, तर्पण करण्यासाठी, दानधर्म यांसारख्या काही विशेष सेवा करण्यासाठी बघा हे पंधरा दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. असं म्हटलं जातं की स्वर्गलोकावरून जे आपले पितर, जे आपले पितृ आहेत ते या प पितृपंधरवाड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये <clears throat> पृथ्वीतलावरती येतात आणि पंधरा दिवस ते या पृथ्वीतलावरती वास करतात. आता जे लोक आपल्या पितरांची सेवा करतात, आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध घालतात, पितरांसाठी काही विशेष गोष्टी करतात, त्यांच्यावरती पितर म्हणजे आपले जे पितृ आहेत ते खुश होतात. जेव्हा आपले पितृ आपल्यावरती खुश असतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये सगळं काही छान असतं. पण जेव्हा पितरांचा दोष असतो, पितरांचा जेव्हा श्राप असतो, तेव्हा कामात अडथळे येतात, अपघात घडतात, बऱ्याच वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये होतात. बघा, आपल्याला पितृदोष बऱ्याच वेळा कळत नाही, कसा लागला तेही समजत नाही. पण एकाएकी घरात अपघात घडायला लागले, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही, घरात आजारपण येते, पैसा टिकत नाही, आर्थिक समस्या खूप जास्त जाणवतात किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा आकस्मिक मृत्यू होतो, मग त्यावेळेस आपल्याला कळतं की काहीतरी आहे. मग तेव्हा आपण आपली पत्रिका घेऊन ज्योतिषांकडे जातो, ब्राह्मणांकडे जातो, त्यांना आपण आपली पत्रिका दाखवतो आणि मग त्यावेळेस ते आपल्याला सांगतात की तुम्हाला पितरांचा श्राप आहे, पितरांचा दोष आहे. मग शांती करायला सांगतात, पूजापाठ करायला सांगतात, पण तितका खर्च आपण म्हणजे तितका खर्च आपण अफोर्ड करू शकत नाही. बघा, तुम्ही शांती करू नका किंवा कुठल्याही प्रकारची पूजा विधी करू नका, पण या पितृपक्षात आपल्या पितरांची जेवढी शक्य तेवढी सेवा करा. पंधरा दिवसांमध्ये जेवढी सेवा तुमच्याकडे पितरांची होईल, तुम्हाला सांगते तितका तुमचा पितृदोष असेल तर तो कमी होत जाईल.
आता बऱ्याच लोकांचं असं असतं की ताई आमच्या घरात कोणी वारलेलंच नाही, सगळे तर व्यवस्थित आहे, मग आपण आम्हाला कसा पितरांचा दोष लागेल, आम्हाला पितृदोष कुठून लागेल? लक्षात ठेवा, पितृदोष हा मागील तीन पिढ्यांपासून असतो. आता आपल्या म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये कोणी जरी नसेल वारलेलं तरी त्यांच्या अगोदर म्हणजे आपले सासरे असतील किंवा त्यांचे सासरे असतील, म्हणजे मागच्या ज्या तीन पिढ्या असतात त्या तीन पिढ्यांमध्ये आपल्या घरातले कित्येक लोक जे आहेत ते वारलेले असतात. मग त्यातील एखाद्या व्यक्तीचा, दुसऱ्या व्यक्तीचा, तिसऱ्या व्यक्तीचा, कुठल्याही एखाद्या व्यक्तीचा जीव जो असतो तो आपल्या घरामध्ये असतो, एखाद्या व्यक्तीभोवती अडकलेला असतो. आणि मग जेव्हा त्या म्हणजे त्या व्यक्तीचा जीव आपल्या कुटुंबात, आपल्या घरात किंवा घरातील एखाद्या व्यक्तीमध्ये असतो आणि जेव्हा आपण त्यांचं स्मरण करायला विसरतो, आपण त्यांना हळूहळू विसरून जातो, तेव्हा मग ते आपल्याला दोष देतात, आपल्याला श्राप लावतात आणि मग त्यामुळेच आपल्या कामात अडथळे येतात, विघ्न येतात आणि बऱ्याच अडचणी येतात. बघा, <clears throat> आजपासून सुरू झालेला हा पितृपक्ष सलग पंधरा दिवस असणार आहे. या पंधरा दिवसांमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजपासून पंधरा दिवस किंवा जेवढे शक्य तेवढे तरी दिवस, समजा आठ दिवस शक्य असेल तर आठ दिवस, पाच दिवस शक्य असेल तर पाच दिवस, जेवढे शक्य तेवढे दिवस जर हा एक सॉरी हा एक उपाय तुम्ही रात्री झोपताना केला तर कितीही प्रखर असणारा, अगदी शंभर पिढ्यांचा असणारा जो काही पितृदोष आहे तो कायमचा तुमच्या आयुष्यातून, तुमच्या घरातून, तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातून दूर होईल. काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही झोपायला जाल दहा वाजता, अकरा वाजता, बारा वाजता, कितीही वाजता, त्याच्यात थोडा वेळ अगोदर आपल्याला एका टोपामध्ये भात शिजवायचा आहे. भात म्हणजे तांदूळ, तांदूळ धुवायचा नाही, काहीच नाही. एक छोटं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये तांदूळ घालायचे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि या तांदळामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे. शिजवतानाच असतील तर घाला, नसतील तर नका घालू, पण ज्यांच्याकडे आहेत त्यांनी थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. आता हा छान भात शिजला की त्याच्यानंतर एक पुठ्ठा, एक पुठ्ठा किंवा घरात असणारी एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. प्लेट किंवा एखादा वहीचा पुठ्ठा घ्यायचा आहे, त्याच्यावरती हा शिजलेला भात जो आहे तो टोपासकट उलटा करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तो त्याच्यामध्ये पडेल. आता हा जो भात आहे त्या भाताच्या वरती तुम्हाला एक फुलवात लावायची आहे, ज्याला आपण गोलवात असे म्हणतो. एक त्याच्यावरती फुलवात लावायची आहे आणि त्या फुलवातीवरती तुम्हाला राईचं तेल घालायचं आहे. राईचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे कुठलं पूजेचं तेल असेल ते घेतलं तरीही चालेल. एक चमचाभर तेल तुम्हाला त्या वातीवर घालायचं आहे आणि ही वात तुम्हाला पेटवायची आहे, प्रज्वलित करायची आहे. आता हा भात आणि त्याच्यावरती ठेवलेली ही वात दोनही गोष्टी तुम्हाला उचलून व्यवस्थित आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायच्या आहे.
घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग आहे त्या दक्षिण भागात ठेवायचा आहे, कारण दक्षिण भाग हा पितरांसाठी समर्पित असणारा भाग आहे. तिथे एक आसन घालून एक छोटंसं काहीतरी आसन किंवा एखादी उशी वगैरे घ्या, तिथे त्याच्यावरती बसा. त्याच्यानंतर तुम्हाला एक वाटीमध्ये दही घ्यायचं आहे, एका छोट्या वाटीत दही घ्यायचं आहे आणि एक चमचा घ्यायचा आहे. ठीक आहे. आता ही वात त्या भातावरती प्रज्वलित असेल, भात सॉरी भातावरती वात पेटती असेल, तुम्हाला चमच्याने त्या वाटीमधलं दही घा काढायचं आहे आणि तुम्हाला या चमच्याने त्या भातावरती थोडंसं दही घालायचं आहे. कमीत कमी तुम्हाला अकरा वेळा चम म्हणजे अकरा वेळा तुम्हाला या चमच्याने दही घेऊन ते त्या भातावरती घा अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा एकदा नीट ऐका, दक्षिण दिशेला तुम्हाला आसन घालून बसायचं आहे. समोर आपल्या समोर एक प्लेट, त्याच्यामध्ये शिजवलेला भात, त्या भाताच्या वरती छान एक फुलवात, ती वात पेटती असली पाहिजे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला दही घेऊन अकरा चमचे दही, एकवीस चमचे, अकरा किंवा एकवीस चमचे दही तुम्हाला त्या भातावरती अर्पण करत राहायचं आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. अकरा किंवा एकवीस वेळा दही अर्पण करून झालं की हे तिथेच दक्षिण दिशेला तसंच सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रात्री झोपी जायचं आहे. सकाळी सगळ्यांच्या अगोदर लवकर उठायचं आहे. सकाळी छान लवकर उठल्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे, दहीभात, हा जो उतारा आहे तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. एखादा चौक असेल, एखादं शेत असेल, माळ असेल किंवा एखादी पडकी जागा असेल तर त्या ठिकाणी हा दहीभाताचा उतारा तिथे सोडून तुम्हाला घरी यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला अंघोळ किंवा जे स्नान आहे ते करायचं आहे. आजपासून पितृपक्षामध्ये सलग पंधरा दिवस, सात दिवस, आठ दिवस किंवा अगदी पाच दिवस, चार दिवस जरी तुम्ही हा उपाय केला तर कितीही प्रखर असणारा जो पितृदोष आहे तो तुमच्या आयुष्यातून दूर होईल. सतत कामात येणारा जो काही अडथळा किंवा विघ्न आहे ते संपून जातील, अडचणी निघून जातील. घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल तर विवाह जुळेल. कामात धंद्यात तुम्हाला यश मिळेल. पितरांच्या श्रामात सॉरी पितरांच्या श्रापातून मुक्तता मिळेल, त्यांचे आशीर्वाद लाभतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. खूप साधा सोपा उपाय आहे. या पितृपक्षात हा उपाय आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.